नव्या भावनेची नवी स्वप्नवस्था, दीपप्रकाशाचा हृदयात तेवता, असा वारकरी आजन्मची व्हावे, पसायदान ऐसे ओंजळीत यावे. ही गोष्ट आहे. गेली सतरा वर्ष हाच विचार मनाशी बाळगून भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पसायदानातील ओवी क्षणक्षण जगणाऱ्या रामेश्वर महाराज पवार यांची. अनाथांची माऊली ही बिरुदावली त्यांच्या जगण्यातून, वागण्यातून आणि कृतीतून स्पष्ट दिसून येते त्या एका निष्काम कर्मयोग्याची. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या तरी आज कित्येक विद्यार्थी माऊली अनाथालयातच वास्तव्यास आहे. हेच त्यांचे घर आणि हाच त्यांचा परिवार. समाजात जोपासल्या जाणाऱ्या सण, उत्सव, धार्मिक परंपरा येथे त्याच नेटाने जोपासल्या जातात, किंबहुना त्यापेक्षाही अधिक उत्साहाने, कारण येथे सोबत असतात निरागस आणि भाबडे चेहरे, कुणाचा द्वेष ना मत्सर करणारे चिमुकले बालसवंगडी. मी सहज अनाथांची माऊली रामेश्वर महाराज पवार यांना विचारले, माऊली तुमची खरी दिवाळी कोणती हो? महाराज म्हणतात, माझ्या आयुष्यात मला परोपकार शिकवणाऱ्या संतांची, सद्गुरूंची झालेली भेट म्हणजे माझी खरी दिवाळी. ज्यांना मुलबाळ नाही आणि ज्यांना असूनही ते आपल्या आईवडिलांना सांभाळत नाही अशा निराधारांचा आधार होऊन त्यांचं लेकरू होणं, त्यांच्या दैनंदिन गरजा भागवणं, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं हीच माझी खरी दिवाळी. अनाथ, आत्महत्याग्रस्त, आर्थिकदृष्ट्या दुर्बल पालकांच्या पाल्यांना गुणवत्तापूर्ण शालेय शिक्षण, संस्कारक्षम वारकरी शिक्षण देऊन त्यांना समाजात उभं करणं हीच माझी खरी दिवाळी. ज्यांना कोणीच नाही अशा निरागस भाबड्या चिमुकल्यांना ओटीत घेत त्यांचा विनामूल्य सांभाळ करणं,
त्यांना मायेने अभ्यंग स्नान घालणं हीच माझी खरी दिवाळी.
दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून ते भाऊबीजेपर्यंत संस्थेच्या अंगणात त्यांनी घेतलेल्या फटाक्याचा आनंद हीच माझी खरी दिवाळी. रंजल्या गांजल्यांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप करून त्यांच्या दोन घासांची सोय करून देणं हीच माझी खरी दिवाळी. मराठी भाषा टिकावी, तिचा प्रचार प्रसार व्हावा आणि अभिजात भाषा म्हणून नावारूपास आलेल्या माय मराठीला आपलेपण मिळावे यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं हीच माझी खरी दिवाळी. राज्यमाता गोमाता असा दर्जा प्राप्त केलेल्या गोमातेचा, गोवंशांचा माऊली गोशाळेच्या माध्यमातून त्यांचा सांभाळ करणं, कसायाच्या तावडीतून त्यांची सोडवणूक करणं, त्यांची मनोभावे सेवा करणं हीच माझी खरी दिवाळी.
संस्थेच्या शेतीत विविध सेंद्रिय शेतीचे प्रयोग करणे, विद्यार्थ्यांच्या रोजच्या जेवणात त्यातून पिकवलेल्या अन्नाचा होईल तितका समावेश करणं हीच माझी खरी दिवाळी. अनाथ व वारकरी विद्यार्थ्यांना भागवत धर्माच्या प्रचार प्रसारासाठी कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं करणं हीच माझी खरी दिवाळी. अनाथ व वारकरी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची गोडी लागावी यासाठी बालवयापासूनच त्यांच्यात स्प त्यांच्यात मनात स्पर्धा परीक्षेचे बीजारोपण करणे हीच माझी खरी दिवाळी. अनाथ व वारकरी विद्यार्थ्यांना बालवयातच व्यवसायभिमुख भाकरीचे शिक्षण देण्यासाठी जीवाच्या आकांतानं प्रयत्न करणं हीच माझी खरी दिवाळी. हे विचार आहेत श्री माऊली वारकरी गुरुकुल आश्रम अनाथालय निल्लोड फाटा तथा शेवगाव पाटीचे संस्थापक अध्यक्ष अनाथांची माऊली रामेश्वर महाराज पवार यांचे. गावाकडची स्वतःची जमीन विकून सतरा वर्षापूर्वी त्यांनी निल्लोड फाटा येथे श्री माऊली वारकरी गुरुकुल आश्रम अनाथालयाचे बीजारोपण एका कुडाच्या भिंतीत केले. असंख्य वादळांचा त्यांना सामना करावा लागला. काही धर्मद्वेष्ट्यांनी कुडाची भिंत जाळण्याचा प्रयत्न केला. संस्था बंद पडावी यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, मात्र ना महाराज डगमगले ना हरले. आज या संस्थेची आर सी सी बांधकाम असलेली टोलेजंग दुमजली इमारत मोठ्या दिमाखात उभी राहिली आहे. स्वतःच्या मालकीची शासनमान्य विनाअनुदानित शाळा आहे. संस्थेला, शाळेला शासनाचे कोणतेही अनुदान नाही. असे असले तरी रामेश्वर महाराज पवार कथा कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून येणारे मानधन या संस्थेसाठी खर्च करतात. विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज प्रांगण आहे. संगणक कक्ष, कीर्तन सभागृह, सुसज्ज भोजनगृह, स्नानगृह, सुसज्ज वर्गखोल्या, निसर्गरम्य परिसर आदी सुविधा मोठ्या दिमाखात उभ्या राहिल्या आहे. एक वेळेचा नाश्ता, दोन वेळेचं जेवण, निवास व्यवस्था आदी सर्व सुविधा येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत आहे. समाजातील अनेक दानशूरांनी या कार्यासाठी हातभार लावला आहे. मदतीचे असंख्य हात महाराजांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आहेत. आज घडीला तीनशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थी येथे शिक्षण घेत असून भविष्यवादी भारतासाठी एक भारत श्रेष्ठ भारत, राष्ट्रप्रथम, राष्ट्राय स्वाहा करण्यासाठी सज्ज होत आहे. चला आपणही या दिवाळीचा एक भाग होऊया. निष्काम सेवाभावी कार्याला सढळ हाताने मदत करूया. अन्नदान, वस्त्रदान, रोख देणगी, गोदान अशा कोणत्याही एका सेवेच्या माध्यमातून या संस्थेशी जोडूया, पुण्यकर्माचे भागीदार होऊया, हेच एक आव्हान करतो.